राज्यातील सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. आमदार दत्तात्रय भरणे यांची कृषी मंत्रिपदी वर्णी लागलेली आहे. इंदापूर तालुक्यातील भरणेवाडीतील एका शेतकरी कुटुंबात दत्तात्रय भरणे यांचा जन्म झाला. आज कृषी मंत्रिपदाची जबाबदारी त्यांना देण्यात आली. इंदापूरचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे त्यांचा कुठलाही राजकीय वारसा नव्हता. त्यांनी जनतेचं काम विकासाची भावना ठेवून केलं, म्हणूनच त्यांना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखलं जातं आणि विश्वासू आमदार म्हणून ओळखलं जातं. भरणे मामांना एकोणीसशे ब्याण्णव साली वयाच्या बावीसाव्या वर्षी भवानीनगरमधील छत्रपती सहकारी साखर कारखान्याचं संचालक पदावर त्यांचं कारकिर्दीला सुरुवात झाली. एकोणीसशे शहाण्णव साली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालकपद काम करण्याची संधी त्यांना मिळाली. त्यानंतर दोन हजार एक साली जिल्हा बँकेचे अध्यक्षपद त्यांना मिळालं. त्याच्यानंतर दोन हजार तीन साली आणि दोन हजार आठपर्यंत भवानीनगरच्या श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपदाची त्यांना धुरा सांभाळायची जबाबदारी मिळाली. दोन हजार बारा साली अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेची निवडणूक त्यांनी लढवली. त्यावेळी अजितदादा पवार यांनी भरणेंना जिल्हा परिषदेचं अध्यक्ष केलं. हे पद पुणे जिल्ह्यामध्ये अतिशय मोठं मानलं जातं. राष्ट्रवादी congress पक्षाच्या माध्यमातून दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक दत्तामामांनी लढवली. त्या तिन्ही निवडणुकीत दत्तामामा जिंकले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एक लाख सोळा हजार एकशे दहा इतकी उच्चांकी मतं घेऊन दत्तामामांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला. थोडक्यात काय, एका भरणेवाडीतला सामान्य शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता आज राज्याचा कृषीमंत्री झाला. ह्याच्यापेक्षा आनंद वेगळा काय? हेच शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण आहे. दत्तामामांचा जन्म हा पंधरा एप्रिल एकोणीसशे एकोणसत्तर साली भरणेवाडीत झाला. प्राथमिक शिक्षण भरणेवाडीत गावात झालं. उच्च शिक्षण बारामती आणि पुणे इथं पार पडलं. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी शेतकरी सुपुत्र, शेतीची जाणीव असणारा आमदार आणि लोकांची जाणीव असणारा आमदार हा मंत्री व्हायला हवा होता. ही राज्याच्या लोकांची, जनतेची मानसिकता होती.
अधिक माहितीसाठी राजकीय कथा या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.